नमस्कार मित्रांनो, मी चंदू वारडे. तर मित्रांनो, आताच खूप जोरात पाऊस येऊन गेलेला आहे, तरीसुद्धा पावसाचं वातावरण जसल्या तसंच आहे. तुम्हाला मी दाखवतो बॅक कॅमेरानं, बघा. तर मित्रांनो, हे बघा, तरीसुद्धा पाऊस येण्याची शक्यता वाटते. तर मित्रांनो, जर काय असं वातावरण झालं तर प्लीज तुम्हाला मी हात जोडून सांगतो, अशा वातावरणात कुणीच मोबाईल यूज करू नका. कारण की मित्रांनो, मोबाईलवर मोठ्या प्रमाणात विजा पडतात. आजच मित्रांनो, एका ग्रुपला मी बघितलं तर एका शिक्षकावर मोबाईलमुळं वीज पडलेली आहे आणि त्या शिक्षकाची हत्या झालेली आहे. ती पण मित्रांनो रोडवर हत्या झाली. तो वाटतं माझ्या मते फोनवर बोलत असेल. तर मित्रांनो, अचानक वीज पडली त्या मोबाईलवरती आणि त्या शिक्षकाचा मृत्यू झाला. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी काढलेला आहे. आता काही लोक म्हणत असतील की तू बुवा कसा काय व्हिडिओ काढतो अशा वातावरणात. तर मित्रांनो, माझा मोबाईल सध्या एरोप्लेन मोडवर आहे म्हणून मी व्हिडिओ काढतो. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची चांगली काळजी घ्या, आपल्या कुटुंबियांची चांगली काळजी घ्या. जर काय तुमची पोरं बाळं कुठं कामाला गेली असतील तर मित्रांनो, त्यांना सांगा की बाबा, जर काय असं वातावरण असेल तर तो अजिबात मोबाईल यूज करू नको, बंद करून ठेवा मोबाईल. कारण की मित्रांनो, आपला जीव हा अनमोल आहे. जीव गेला तर मित्रांनो परत आणता येत नाही. मोबाईल गेला तर मित्रांनो तुम्ही हजारो मोबाईल घेऊ शकता. म्हणून सांगतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपली चांगली काळजी घ्या, सर्वांची चांगली काळजी घ्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.